Oscar नावाचा लॅब्राडॉर गेल्यानंतर त्याच्या घरातल्यांच्या ज्या भावना आहेत त्या इथे व्यक्त करायचा प्रयत्न केला आहे. एक मुका जीव जीव लावून गेला. छोटंसं पिल्लू म्हणून आला आणि घरात गोंडस धुडगूस घालू लागला. बघता बघता त्याने सगळ्यांनाच लळा लावला. जन्मजात प्रवृत्ती विपरीत शांत आणि गुणी होता. नात्यातला नसूनही आपल्यातलाच होता. त्रास न देण्याची जणू शपथच घेऊन जन्माला आला होता. हाच आपला स्वभाव त्याने शेवटपर्यंत जपला होता. भोग कोणालाच चुकत नाहीत, मूकपणे सहन करत गेला. जीवघेण्या पीडेतून सुटला खरा, पण अवेळीच चटका लावून गेला. अगणित आठवणी मागे ठेवून गेला. एक मुका जीव खूप खूप जीव लावून गेला. एक मुका जीव खूप जीव लावून गेला.